त्यामुळे जास्ती भाषण केल्यामुळे यांचं आरोग्य खराब होऊ नये. आरोग्य शिबिरामध्ये आलेले सगळे आज जे वैद्यकीय मदत घेण्यासाठी आलेले या भागातील सर्व बांधव भगिनी, खरं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत इकडे, लाडके भाऊ आहेत आणि लाडके ज्येष्ठ आहेत, लाडके शेतकरी आहेत, या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी अशी महाआरोग्य शिबिरं सुरू आहेत आणि म्हणून आज आपण पाहतोय की आरोग्य वैद्यकीय कक्ष आणि या महाराष्ट्रामध्ये जे गेल्या अडीच वर्षामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये केलेलं काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. मला आठवत आहे की मुख्यमंत्री सहायता निधीमधून आपण किती पैसे दिले?
चारशे पन्नास कोटी रुपयांचा अर्थसहाय्य, पन्नास हजार रुग्णांचे प्राण वाचले.
चारशे पन्नास कोटी रुपये आपण अडीच वर्षात दिले आणि जवळपास हजारो रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीतून दिलेल्या पैशाने झाले. याचं मला समाधान आहे, कारण शेवटी लोकांचे प्राण वाचवणे, त्यांना जेव्हा आजार जो न परवडणारा आहे, काही आजार जे आहेत हे परिवाराला कुटुंबाला त्याचा उपचार करणं परवडत नाही, त्यावेळेस मग या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधी असेल, शिवसेना वैद्यकीय कक्ष असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण काम करतोय. बापू, ठाण्याला लहान मुलांच्या हृदयाला छिद्र असतात, त्यांचे ऑपरेशन आपण किती हजार केले?
पाच हजारपेक्षा अधिक.
पाच हजार पेक्षा अधिक छोट्या मुलांचे बच्चूचे हृदयाची शस्त्रक्रिया मोफत आपण ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये केली. कॉकलर इम्प्लांट लोकांना बसवलं, ते न परवडणार आहे. बायपास सर्जरी, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी अशा अनेक सर्जरी आपण डोळ्याचे ऑपरेशन मोफत करण्याचं काम केलं. आणि म्हणून हा वैद्यकीय कक्ष जो आहे मंगेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून काय किती शेकडो ॲम्ब्युलन्स आपण या ठिकाणी जिल्ह्यात दिल्यात. आणखी बऱ्याच लोकांच्या मागण्या येत आहेत.
सांगोल्याला सांगोल्याला पण दिली आहे श्रीकांत शिंदे फाउंडेशन.
सांगोल्याला पण दिले का? अजून पाहिजे का? कारण मोठा आहे ना आपलं सांगोला, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात पाच म्हणजे मंगेश चिवटेचा भाव आहे म्हणून हे बघ, हे पार्सलिटी आहे इकडे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जिथं रुग्णवाहिकेची आवश्यकता भासेल दुर्गम भागामध्ये, तिथे रुग्णवाहिका शिवसेनेच्या वतीने दिली जाईल आणि लोकांचा जीव वाचवला जाईल.
आणि म्हणून आपण दिव्यांगांना देखील मोफत हात, कृत्रिम हात आहे, पाय आहे, जे काही अवयव आहेत ते देण्याचं काम देखील गेल्या अनेक वर्षापासून करतो. आणि म्हणून आज या आरोग्य शिबिरामध्ये मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सगळ्यांची तब्येत उत्तम राहिली पाहिजे, चांगली राहिली पाहिजे, अशी कुठलाही आजार होऊ नये अशी माझी भावना आहे. परंतु आजार झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंट झाली पाहिजे, यासाठी सरकारने देखील मी मुख्यमंत्री असताना दीड लाख महा दीड लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुले योजनेत होते, दीड लाखाचे पाच लाख रुपये आपण केले आणि त्याच्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. आता जेवढी जनता या महाराष्ट्रात आहे साडेबारा तेरा कोटी, या प्रत्येकाला, प्रत्येक परिवाराला पाच लाख रुपयाची मदत यामधून होणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा, मंगेश, सगळे जेवढे लोक आलेत एकही उपचाराविना इथून जाता कामा नये. इथं तुम्ही काय औषधं वगैरे ठेवली आहेत, पूर्ण औषधं वाटप, मोफत चष्मा वाटप, तेव्हा डायग्नोसिस, ज्यांना आजार निदान जे होईल त्याचं ऑपरेशन देखील आपण मुंबईमध्ये मोफत करतो.
हो, पूर्ण औषधं वाटप, मोफत चष्मा वाटप, पाच आणि पाय. हो, गंगूबाई समाधी शिंदेला मोफत.
आणि आईच्या नावाचं माझं हॉस्पिटल आहे, तिथे कॅशलेस हॉस्पिटल, एकही रुपया बिल घेत नाही. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हॉस्पिटल केलं आहे कॅशलेस, तिथे एन्जिओग्राफी होते, एन्जिओप्लास्टी होते, बायो आणि काय होतं ते बायपास surgery होते, हां wall replacement होतं, स्पेस मेकर होतात बिना पैशाचं.
Bypass surgery, valve replacement, valve replacement, pacemaker
आणि त्यामुळे हे आरोग्याचा जो काही यज्ञकुंड आपण सुरू केलेला आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्याची व्याप्ती वाढते.
पूर्ण मोफत.
सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. येताना बघितलं उष्णता खूप आहे बापू, आणि म्हणून उष्णतेची लाट आहे, उन्हामध्ये डोक्यावर काय घेतल्याशिवाय फिरू नका आणि पाणी भरपूर प्या आपण, अशी देखील आपल्याला विनंती करतो. डोक्यावर टोपी किंवा डोक्यावर कपडा बांधून आपण या ठिकाणी प्रवास करावा, अशा प्रकारच्या आपल्याला माझ्याकडून शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप
शेवटी सांगोल्यात कार्यालय करतो वैद्यकीय मदत श्रीकांत शिंदे फाउंडेशनचं.
लवकरच सांगोला येथे देखील बापू वैद्यकीय कक्ष, वैद्यकीय कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनची स्थापना मंगेश चिवटे म्हणाले करतो, आणि त्यामुळे तो देखील आपल्याला, बापूचं तर काय सगळं ओके असतं, बापू आहे तो ओके आहे. धन्यवाद.
महत्वाचा आहे. तुम्हाला काही महिला विचारतील, एकवीसशे रुपये देणार होता, त्याचं काय झालं? त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, पाच वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय, आपण त्या त्यावेळेस ते निर्णय घेऊ. परंतु काही म्हणत होते ती योजना बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे त्या महिलांच्या करता कुरपण करणारी, धुणंभांडी करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना ना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे. तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. मागं ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं हे परत आम्ही घेणार नाही. पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं तीन हजार रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. आदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू. एवढंच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. तुमच्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आज ह्या मीटिंगला आल्याबद्दल चारही जिल्ह्याच्या, शहराच्या आणि ग्रामीणच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो.
आणि तसं जर असेल तर एकवीसशे रुपये तुम्ही जाहीर केले ते कधीपासून करणार आणि अधिकाऱ्यांकडून तुम्ही वसूल करणार का?
सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय सदस्य महोदयांना या ठिकाणी या संदर्भातली माहिती द्यायची आहे. एक तर कधीही शासनाने किंवा कुठलेही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील विभागाची मंत्री म्हणून मी असेल किंवा मंत्रिमंडळातील इतर मंत्री असतील, कुणीही त्यांच्याकडून परत पैसे घेण्याच्या संदर्भातला आजपर्यंत एकदा सुद्धा किंवा फौजदारी गुन्हे किंवा त्यांच्याकडून परत आपण खात्यातनं पैसे या ठिकाणी निवडणुकीनंतर घेणार अशा पद्धतीची कुठलीही स्टेटमेंट आजपर्यंत आलेली त्या ठिकाणी नाहीये. एक दुसरी सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली आणि म्हणून कुठं ना कुठं तरी आणि त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीची योजना घोषित होते त्यावेळेला जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्ती महिला या आपण लाभार्थी म्हणून या योजनेसाठी येतील, हे रजिस्ट्रेशन होईल, ही साधारणपणे सुमारे ही विभागाकडे त्या ठिकाणी प्राप्त होती. सन्मान्य सदस्य महोदयांनी आपल्या सदस्य महोदयांना मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय सांगू इच्छिते, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला लाभ ज्या वेळेला आम्ही वितरित केला त्यावेळेला एक कोटी एकोणसाठ लाख महिलांना आम्ही तो लाभ वितरित केला. सप्टेंबर महिन्यामध्ये जसं जसं रजिस्ट्रेशन वाढत गेलं तसं जवळपास दोन कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांना वितरित केला. ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी तेहतीस लक्ष इतक्या महिलांना आपण लाभ वितरित केला आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी पंचेचाळीस लक्ष महिलांना आपण लाभ वितरित केला. म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही. आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण आठ मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला दोन कोटी बावन्न लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो डीबीटीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं.